हिंदू धर्माविषयी म्हणजे हिंदू धर्मावर होणारे जे अत्याचार जे आहेत याविषयी समाज प्रबोधन करत असतात. मी ठाकूर सरांना जास्त वेळ घालवत नाही, विनंती करते की आपण आपलं व्याख्यान सुरू करावं. सर्वांनी बसून.
सर्वांना नमस्कार. श्रावणी सोमवार आरती समूह यांच्या सौजन्याने श्रावणी सोमवार प्रारंभ आणि त्यानिमित्ताने आज आपण इथे प्रवचनाचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम सनातन संस्थेच्या वतीने मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे. जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण, येथील स्थानदेवता भगवान शंकर, ग्रामदेवता जरीमरी आई यांच्या चरणी भावपूर्ण वंदन करतो आणि उपस्थित सर्व शिवभक्तांना भावपूर्ण नमस्कार करून माझ्या विषयाला आरंभ करतो. सरांनी आता सांगितल्याप्रमाणे श्रावण मास आता सुरू झालेला आहे. आपल्याकडे जो चातुर्मास सांगितलेला आहे त्या चातुर्मासातील श्रावण महिना हा सणांचा महिना असं म्हणून ओळखलं जातं आणि ह्या चातुर्मासाचं वैशिष्ट्य असं असतं की या चातुर्मासामध्ये व्रतवैकल्ये, सण उत्सव हे मोठ्या प्रमाणात येत असतात आणि आपल्या पूर्वजांनी हे आधीच आपल्याला ऋषीमुनींनी सांगून ठेवलेलं आहे की या चातुर्मासाचं महात्म्य खूप मोठं आहे. आज आपण श्रावण मासाविषयी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक भाग आपण समजून घेतला पाहिजे की आपल्या बहुतेकांना जी श्रद्धा असते, जो भाव असतो, तो थोडाफार कसा असतो की आपले आई वडील आपल्याला सांगतात आपल्या देवतांविषयी किंवा ती कधीतरी आपण कथा ऐकलेली असतात आणि त्याने आपलं ज्ञान वाढतं. आज आपण त्याच ज्ञानाला वृद्धिंगत करण्यासाठी इथे उपस्थित आहात आणि आज आपण ज्या विषयी जाणून घेणार आहोत तो आहे श्रावणी सोमवारविषयी आणि या व्रताची देवता म्हणजे भगवान शंकर. जर आपण प्रत्यक्ष भगवान शंकरांचं चित्र पाहिलं तर लक्षात येतं की ध्यानस्थ, वैरागमूर्ती, तपस्वी म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते म्हणजे भगवान शंकर. आणि ज्ञान कसं असायला पाहिजे, ज्ञान मिळण्यासाठी काय केलं पाहिजे ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भगवान शंकर. मग आज आपण या श्रावणी सोमवारविषयी जाणून घेतानाच आजचा हा विषय आपण दोन टप्प्यात समजून घेऊया. म्हणजे या निमित्ताने आपण भगवान शंकरांची उपासना कशी करायची, कोणकोणत्या कृती करायच्या त्याही जाणून घेऊया आणि आपल्या जीवनातील साधनेचं महत्त्वही जाणून घेऊया. श्रावण सोमवार बोलल्यानंतर शिवपूजेला विशेष महत्त्व. मग या दिवशी आपण आता बऱ्याच जणांनी बघा सफेद वस्त्र परिधान केलेली आहेत, आपण मंदिरात आलेलो आहोत, आपण बेलपत्र आता अर्पण करणार, त्याच्यानंतर इथे भगवान शंकराची स्तुती करणार आहोत आपण आणि महत्त्वाचं म्हणजे आपण नामजप पण करणार. तर ह्या सगळ्या आध्यात्मिक गोष्टींना तेवढंच महत्त्व आहे.
आता या संदर्भात ही कहाणी कशी आहे की पौराणिक कथा आहे की या श्रावणी सोमवारचं महत्त्व का एवढं वाढलेलं आहे. तर सती म्हणजे भगवान शंकरांची पत्नी, तर पिता दक्ष राजा, त्याच्या घरी जेव्हा यज्ञ होता आणि मग तो सगळा प्रसंग आपल्याला माहिती आहे की जावयाला निमंत्रण न मिळाल्या कारणाने सतीने तिचा देहत्याग केला होता. आणि मग जरी तिचा तिथे देहत्याग झाला असेल तरी या सतीनेच म्हणजे पार्वती मातेने प्रत्येक युगामध्ये प्रत्येक वेळी भगवान शंकर माझेच पती असावे असा वरही प्राप्त करून घेतला होता. आणि मग दुसऱ्या जन्मामध्ये हीच माता सती पार्वतीच्या रूपात जन्माला येते आणि म्हणून जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी आपल्या हिंदू धर्मामध्ये स्त्रिया जे व्रतवैकल्य करतात त्यातले हा श्रावणी सोमवार, म्हणजे या दिवशी पार्वती मातेने व्रत करून दिवसभर निराहार राहून भगवान शंकर हेच माझे पती असावे यासाठी खऱ्या अर्थाने ह्या श्रावणातल्या सोमवारचं हे महत्त्व आहे. आणि म्हणून सौभाग्यवती स्त्रिया तर हे व्रत करतातच करतात, पण ज्या कुमारिका असतात त्यांच्याही मनात अशी इच्छा असते की मला असा सुयोग्य पती मिळावा आणि यासाठी देखील हे व्रत केलं जातं. आता दुसरा महत्त्वाचा म्हणजे उपासना करतो तर त्याच्यामध्ये जलाभिषेक केला जातो, दुग्धाभिषेक केला जातो, त्याच्यानंतर लघुरुद्र, महारुद्र, अतिरुद्र पाठ केला जातो. आता थोड्या वेळाने तुम्ही शिवस्तुती पण सादर करणार आहात. तर ह्या आजच्या दिवसाचं हे महत्त्व आहे, कारण या व्रताची देवताच भगवान शंकर असल्या कारणाने या व्रताचं एवढं महात्म्य आहे. आता आपण जे बेलपत्र वाहतो भगवान शंकराला, तर त्या बेलपत्राचं महत्त्व काय सांगितलेलं आहे की अमृतापासून उत्पन्न झालेला हा वृक्ष आहे आणि म्हणून तो जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा आपले त्रिदोष म्हणजे आपल्यातील जे तीन दोष आहेत तर तेही नष्ट होत असतात. एवढे या बिल्वपत्राचं महत्त्व आहे. आपण पाहतो की कोणत्याही शिवमंदिरात गेल्यानंतर शिवपिंडीवर सतत जलाभिषेक चालू असतो. याचं मूळ कारण काय आहे की जेव्हा समुद्र मंथन झालं आणि समुद्र मंथनातून जेव्हा विष म्हणजे हलाहल बाहेर पडलं, आता ते कोणी प्राशन करायचं हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर भगवान शंकराने ते प्राशन केलं आणि त्याच्या अंगाची जी लाई लाई झाली आणि म्हणून आपण पाहतो की जल हे शीतल आहे, थंड आहे आणि सतत त्या शिवपिंडीवर पडत असतं, जेणेकरून एक शांतता निर्माण व्हावी त्यासाठी हा जलाभिषेक प्रत्येक मंदिरात सतत सुरू असतो. आता जसं श्रावणी सोमवारचं महत्त्व आहे तसं श्रावणी शनिवारचं पण महत्त्व असतं. म्हणजे या दिवशी शनी महाराज, मारुती यांची देखील पूजा भक्तिभावाने केली जाते. म्हणजे श्रावणी सोमवारप्रमाणे या श्रावणातला शनिवार देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे श्रावण महिना म्हटल्यानंतर सणांचा महिना आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे सण येतात, जसे आदित्य व्रत आहे, मंगळागौरीचं व्रत असतं, नंतर नागपंचमी येते, रक्षाबंधन येते, अगदी गोपाळ कृष्णांचा गोपाळ काळा हा सुद्धा सण याच दिवशी म्हणजे याच सण महिन्यामध्ये येत असतो.
आता आपण सगळे शिवभक्त आहात आणि आपण बऱ्यापैकी शिवभक्ती करत असतो, पण आपलं धर्मशास्त्र काय सांगते या संदर्भातलं, कोणत्या कृती आपण ह्या शिवपूजेमध्ये करणं अपेक्षित आहे ते थोडक्यात आता जाणून घेऊया. एक म्हणजे आपण जेव्हा मंदिरात येतो तेव्हा भगवान शंकराला दुधाचा अभिषेक करावा असं शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे, कारण दुधामध्ये शिवतत्व अधिक प्रमाणात असतं आणि जेव्हा भक्त शिवाला दुधाचा अभिषेक करतो तर त्या माध्यमातून त्याला हे शिवतत्व मिळत असतं. आता बऱ्याच वेळेला काय होतं, कळत न कळत किंवा अनावधानाने आपल्याकडून शिवपिंडीला हळद कुंकू वाहिली जाते, पण ते करणं अयोग्य आहे, कारण हळद हे उत्पत्तीचं प्रतीक आहे आणि शिव ही लयाची देवता असल्या कारणाने शक्यतो शिवपिंडीला हळद कुंकू वाहू नये असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. देवतेला फुलं व्हायची असतील तर ती मोगरा, चमेली अशा सफेद रंगाची वाहावी असं शास्त्र सांगितलेलं आहे. त्यानंतर शिवाला जो आपण बेल वाहतो तो त्रिदल म्हणजे तीन पानांचा असतो, तर तो तो बेल आपण शिवाला व्हायचा आहे. आता बेल वाहण्याची पद्धत आहे ती आज मी तुम्हाला सांगतो की जर देठ आपण पिंडीकडे ठेवलं देठाचा आणि त्याचा अग्रभाग जर आपल्याकडे असेल तर त्यामुळे आपल्याला समष्टी स्तरावर फायदा होतो, म्हणजे समाजासाठी त्याचा फायदा होत असतो. आणि हाच जर बेल आपण देठ आपल्याकडे ठेवलं आणि अग्रभाग पिंडीकडे ठेवला तर व्यष्टी म्हणजे त्याच्यातून येणारं जे शिवतत्व आहे ते आपल्याला मिळतं. तर असा भाग आहे शिवपिंडीवर बेल वाहण्याचा. आता शिवमंदिरात आपण दर्शनासाठी येतो तर आपल्याला समोर नंदी महाराज दिसतात. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असं म्हणून सांगतो की नंदी म्हणजे त्यांचा भक्त आहे. तर शक्यतो शिवदर्शनाला आल्यानंतर नंदी आणि शिवाच्या मध्ये उभं न राहता आपण नंदीच्या बाजूला उभं राहून आपला उजवा हात त्यांच्या शिंगावर ठेवून डावा हात वृषणाला लावावा आणि त्याच्यातून शृंगदर्शन करावं, कारण थेट दर्शन घेतल्यानंतर ती जी शक्ती आहे ती आपल्याला सहन होऊ शकत नाही. आणि मग हा एक माध्यम आहे शिवपिंडीचं दर्शन घेण्याचं. आपण नंतर ही कृती करून पाहू शकता. बऱ्याच वेळेला आपण शिवमंदिरात पाहतो की शिवपिंड ही जी आहे ना तर तिला अर्धप्रदक्षिणा घातली जाते. आता अर्धप्रदक्षिणा घालण्याचं कारण काय आहे की शिवपिंडीवर जो सतत जलाभिषेक चालू असतो तर त्याच्यातून जे पाणी शालुंगीतून बाहेर पडतं त्याच्यातून मोठ्या प्रमाणात शिवतत्व बाहेर पडत असतं, शक्ती बाहेर पडत असते. आणि एखाद्या भक्ताने जर ती शिवपिंड ओलांडली म्हणजे पूर्ण प्रदक्षिणा घातली तर त्याला त्रास होऊ शकतो. आणि म्हणून बघा शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला अर्धप्रदक्षिणा घाला असं सांगितलं असतं, म्हणजे इतर देवतांना आपण पूर्ण प्रदक्षिणा घालतो, पण केवळ फक्त शिवमंदिरात गेल्यानंतर शिवपिंडीला अर्धप्रदक्षिणा घाला असं सांगितलेलं आहे. त्याचं मूळ कारण हेच आहे की सतत सतत जर ती शालुंकी ओलांडली गेली म्हणजे जो पाण्याचा प्रवाह आहे तर त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो. आणि म्हणून शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की चंद्राकृती प्रदक्षिणा किंवा अर्धप्रदक्षिणा घालावी असं सांगितलेलं आहे.
आज हा सगळा भाग सांगताना आपण शिवाची वैशिष्ट्ये समजून घेताना मी एक शिवाचं चित्र आपल्याला दाखवतो. या शिवाची आपण जर वैशिष्ट्ये पाहिली तर शिवाचा रंग हा राखाडी असतो. त्याच्या डोक्यावर आपण नाग पाहतो, कमरेला नाग पाहतो. हे नवनाग असतात आणि नवनाथांची निर्मिती या नवनागांपासून झालेली आहे. भगवान शंकर हे ध्यानस्थ अवस्थेत असतात, वैरागी आहेत. त्याच्यानंतर रुद्राक्षांचं महत्त्व आहे. त्याच्यानंतर ते व्याघ्रांबरावर बसलेले आहेत, म्हणजे वाघासारखा हिंस्र प्राणी त्याच्यावर, म्हणजे आपण म्हणू की आपल्या वासनांवर विजय कसा मिळवायचा हे भगवान शंकर आपल्याला सांगतात. आता ही झाली त्यांची वैशिष्ट्ये आहेत. तर तसं भगवान शंकरांची अजून काही वैशिष्ट्ये आहेत ती आपण जाणून घेऊया. जसं बघा की ते उत्तम गुरुसेवक आहेत, म्हणजे श्री विष्णूंना ते गुरु मानतात आणि श्री विष्णूंच्या पायाखाली गंगा ती त्यांनी आपल्या मस्तकावर धारण केलेली आहे आणि म्हणून भगवान शंकर हे कोण आहेत? उत्तम गुरुसेवक आहेत. त्याच्यानंतर ते वैरागी आहेत. म्हणजे आपण इतर देवतांची जर चित्र पाहतो तर त्यांच्या अंगावर सोनं, नाणं, दागिने खूपच असतात, पण भगवान शंकर हे वैरागी आहेत, म्हणजे सर्व आपल्याला देतात पण स्वतः मात्र ते वैरागी आहेत. त्यानंतर ते क्रोधी पण आहेत, पण तसेच ते साम सदाशिव पण आहेत आणि ते सहज प्रसन्न होतात. म्हणजे पूर्वी बघा असुर प्रसन्न कोणाला करायचं तर भगवान शंकराला करायचंय, पण त्यावेळेस ते त्या असुरांना हे पण सांगायचे की तुम्ही माझ्याकडून जो वर प्राप्त करून घेत आहात त्याचा तुम्हाला त्रास होणार आहे. पण ते वर देताना असं निर्मोही, म्हणजे मनात कुठला विचार नसायचा. तुम्हाला वर मागायचं ना वर मागा, पण या वराने तुम्हाला त्रास होणार आहे. म्हणजे ते क्रोधी पण आहेत, संयमी पण तेवढेच आहेत. भगवान शंकरांचं अजून एक वैशिष्ट्य आहे की जेव्हा महाकाली असुरांचा वध करण्यासाठी तिचा उद्वेग झाला होता तर या महाकालीला शांत कोण करणार, म्हणून भगवान शंकर म्हणजे शिव शव झाले आणि त्यावेळेस त्या महाकालीचा आवेग शांत झाला. हे भगवान शंकरांचं वैशिष्ट्य आहे. आणि ही एकमेव अशी देवता आहे की देव आणि दानव दोघेही ज्यांचे उपासक आहेत ते भगवान शंकर आहेत. भगवान शंकरांना भूतांचा स्वामी असंही म्हटलं जातं. म्हणजे स्मशानामध्ये असं म्हणतो की शंकराचं स्थान असतं, कारण ते भूतांचे स्वामी आहेत. हे सगळं समजून घेत असताना बघा आपण आज आपला हा महत्त्वाचा इथे कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण हे प्रवचनाचं आयोजन केलेलं आहे. तर उद्देश काय होता याच्यामध्ये, तर आज आपण भगवान शंकरांची माहिती जाणून घेतली. भगवान शंकरांच्या मूर्तीकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपण नेहमी बघतो की ते साधनारत असतात, म्हणजे साधनेच्या मुद्रेतच असतात. मग आपण सुद्धा बघा की भगवान शंकरांची ही जी आनंद अवस्था आहे ती आपण देखील अनुभवायची कशी, तर त्याचं थोडक्यात मार्गदर्शन मी आता तुम्हाला करतो आहे. आपण सगळेजण ना सुखदुःखामध्ये असतो, कारण मनुष्य जन्म जो आपल्याला मिळालेला आहे त्याचे दोन उद्देश सांगितलेले आहेत. एक म्हणजे आपल्या वाट्याला आलेले जे प्रारब्ध भोग आहेत ते भोगून संपवणे. आणि दुसरा उद्देश बऱ्याच वेळेला आपण विसरतो, तो म्हणजे ज्या परब्रह्मापासून आपली निर्मिती झालेली आहे, म्हणजे आपल्या प्रत्येकामध्ये एक आत्मस्वरूप शिवतत्व आहे, त्या शिवतत्वापर्यंत आपल्याला पोहोचायचं असतं. पण होतं कसं की जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत आपण या संसारात गुरफडून जातो आणि दुसरा उद्देश आपण विसरून जातो. तर तो उद्देश साध्य करण्यासाठी आणि भगवान शंकरांची जशी आनंद अवस्था आहे ती अनुभवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आपण साधना केली पाहिजे. मग साधना करायची म्हणजे नेमकं काय करायचं, तर अगदी सोपं आहे. आज आपण समजून घेऊया की ह्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने आपण भगवान शंकरांचं जे नामस्मरण आहे तर त्या नामस्मरणाविषयी जाणून घेऊया की आजच्या दिवशी म्हणजे श्रावणी सोमवारच्या निमित्ताने आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा अधिकाधिक जप करायचा आहे. याचा लाभ कसा होतो की ह्या दिवशी शिवतत्व हे अधिक प्रमाणात कार्यरत असल्याने आपण आज जी सेवा करणार आहात मंदिरामध्ये किंवा जी पूजा अर्चा करणार आहात तर त्याच्या जोडीला सगळ्यांना शक्य नाही होत ना, म्हणजे असं जर एखाद्याचं वय झालं असेल किंवा कोणाला अडचण असेल तर ते मंदिरात पण येऊ शकत नाही. मग त्यांना कसं वाटतं की मला आज शंकराचं तत्व कसं मिळेल, तर भगवंताने खूप सोपं सांगितलेलं, यज्ञानाम जप यज्ञस्मी, म्हणजे कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ यज्ञ कोणता असेल तो नामस्मरणाचा सांगितलेला आहे आणि म्हणून ते नामस्मरण पण करू शकतात. तर आज म्हणजे या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने तसेच महाशिवरात्रीला देखील म्हणजे त्या त्या सणाच्या वेळेस आपण सांगतो ना की त्या देवतेचं तत्व अधिक प्रमाणात कार्यरत असतं, मग आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं नामजप अधिक प्रमाणात करू शकतो. आणि त्याच्या जोडीला मग नियमितपणे कोणती साधना करायची असा एक प्रश्न आपल्या मनात येऊ शकतो. तर त्या संदर्भात बघा की आपण सर्वजण हिंदू धर्मात जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपल्या एका कुलामध्ये जन्म होतो आणि त्या कुलाची एक कुलदेवता असते. मग त्या कुलदेवतेचं नामस्मरण आपण केलं पाहिजे. मग आता आपण ज्या कुलात जन्माला आलेलो आहोत तर ते आपल्या कुलाची कुलदेवता ही जेजुरीचा खंडोबा हे आपलं कुलदैवत आहे. मग या कुलदेवतेचं नामस्मरण आपण दररोज केलं पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की खंडोबा म्हटल्यानंतर कोणाचा अवतार आहे, तो पण भगवान शंकराचाच अवतार आहे. म्हणजे किती आपलं सौभाग्य आहे ना की ज्या देवतेचे आज उपासक आपण आहोत आणि त्याच देवतेचं तत्व आपल्या कुलदेवतेमध्ये पण आहे. आणि म्हणून आपण नियमितपणे आपल्या जी कुलदेवता आहे खंडोबा देव, तर त्या खंडोबा देवाचं नामस्मरण आपण करावं. कसं करायचं आहे तर देवाच्या नावापुढे श्री लावायचा, पुढे देवाचं नाव आहे, चतुर्थीचा प्रत्यय य आहे आणि शेवटी नमः. या नावाचा अर्थ किती छान आहे बघा, श्री खंडोबा देवा तुला माझा नमस्कार असो. आणि म्हणून आपण नियमितपणे आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण केलं पाहिजे. श्री खंडोबा देवाय नमः, श्री खंडोबा देवाय नमः, श्री खंडोबा देवाय नमः. समजा आपल्यापैकी कोणाची कुलदेवता ही जर भवानी देवी असेल तर श्री भवानी देवी नमः अशा पद्धतीने पण आपण नामस्मरण करू शकतो. लक्ष्मी देवी असेल तर श्री लक्ष्मी देवी नमः, श्री लक्ष्मी देवी नमः. हे नामस्मरण का सांगतो आहे? कारण नामस्मरण ही कलियुगातली सगळ्यात सोपी साधना आहे. म्हणजे आपण जाता येता उठता बसता आपली कामं करताना हे नामस्मरण करू शकतो. याला स्थळ काळ वेळ कशाचं बंधन नाहीये, शौच अशौचाचं पण बंधन नाहीये. म्हणजे बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो ना की समजा मी आता आंघोळ केली नाही तर मी पूजा कशी करू? पण नामजप ही भक्ती मार्गाची साधना आहे, याला बंधन नाहीये. म्हणजे आपण कधीही कुठल्याही वेळे नामस्मरण करू शकतो. तर आपण हे नामस्मरण करावं. आणि अजून एक साधना म्हणून सांगतो आहे, तर आपले जे पूर्वज असतात या पूर्वजांना मुक्ती मिळावी म्हणून जी देवता कार्य करते ती देवता आहे भगवान दत्तात्रेय. आणि म्हणून आपण दत्तगुरूंचा श्री गुरुदेव दत्त असाही नामस्मरण नियमितपणे करायला पाहिजे. आता ह्याच्यात पुन्हा कसं होतं बघा ना, की भगवान दत्तात्रेय म्हणजे तीन मूर्तींपासून निर्माण झालेली देवता, मग त्याच्यात पुन्हा शिवतत्व आहेच ना. म्हणजे आज आपण शिवभक्त किती भाग्यवान आहोत बघा, की आपल्याला ज्या साधना समजलेली आहे ती ज्या देवतांची आहे त्या देवतेमध्ये आपल्या प्रिय देवतेचं पण तत्व आहेच. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांना आनंद मिळावा, आपली सगळ्यांची लवकरात लवकर आध्यात्मिक उन्नती व्हावी या दृष्टीने ही साधना करा. साधना करताना आपण नेहमी भाग लक्षात ठेवला पाहिजे की जे जे आपण असे ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जना. म्हणजे आज या प्रवचनाच्या माध्यमातून आपण ह्या श्रावणाचं महत्त्व समजून घेतलं, श्रावणी सोमवारचं महत्त्व समजून घेतलं. आता चातुर्मास सुरू झालेला आहे, या चातुर्मासाचं महत्त्व आपल्याला समजलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या प्रवचनाच्या माध्यमातून आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण का करावं, कारण कुलदेवता ही आपली आई आहे. जी प्रमुख पाच तत्व आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश, प्रजापती आणि मीनाक्षी म्हणजे देवी तत्व, हे आपल्या कुलदेवतेमध्ये आहे. मग ही कुलदेवतेची आपण उपासना केली तर आपली आध्यात्मिक उन्नती होतेच, पण व्यवहारातली पण उन्नती होते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर कादंबरी वाचतो, त्याच्यानंतर चित्रपट पाहिलेले आहेत, नाटकं पाहिलेली असतील, पण महाराजांच्या मुखात नेहमी जगदंब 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 हा जयघोष असायचा. मग जगदंब म्हणजे काय, तर महाराजांची कुलदेवता. मग ज्यांना आपण आपले आदर्श मानतो त्या आदर्शाने जर त्यांच्या कुलदेवतेची उपासना केलेली आहे तर आपणही ती करावी. आणि आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळण्यासाठी भगवान दत्तात्रेय ही जी देवता आहे तर त्या देवतेचं श्री गुरुदेव दत्त हे नामस्मरण करा. हा विषय सांगत असताना एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो की सध्या आपण परिस्थिती पाहिली तर आपल्या हिंदू धर्माची परिस्थिती अत्यंत बिकट होत चाललेली आहे. म्हणजे नुकताच उरणला घडलेलं जे प्रकरण आपण जर समजून घेतलं तरच आमच्या मुली आहेत, आमच्या स्त्रिया आहेत, आमच्या माता आहेत, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होतो.
आमच्या धर्मावर टीका करणारे अनेक जण आहेत. आपला धर्म हा कुष्ठरोग आहे, आपला धर्म हा वाईट आहे, असं नॅरेटिव्ह, खोटं कथानक सेट केलं जातं, सांगितलं जातं. आणि आज आमची जी तरुण पिढी आहे, आमची जी लहान मुलं आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, यांना त्याचं बळी केलं जातं. महत्त्वाचा भाग काय आहे की धर्म एवढा महान आहे की त्या धर्माचं आचरण केल्यानंतरच ते खऱ्या अर्थाने आपल्याला समजतं. आपण आपलं धर्माचं आचरण करावं, धर्म धर्माचरण करावं, यासाठी आपण काय करू शकतो. जसं आज तुम्ही हा उपक्रम इथे राबवलेला आहे, श्रावणी सोमवार निमित्त आता शिवस्तुती करणार आहात. आज दिवसभर आपण भगवान शंकराच्या अनुसंधानात राहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसंच प्रतिदिन आपण आपल्या धर्माचं आचरण करा. धर्माचं आचरण केल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला लाभ होतो. याची दोन उत्तम उदाहरणं सांगतो की हिरण्यकश्यपूने स्वतःचा मुलगा भक्त प्रल्हादाला केवढा त्रास दिला, पण त्याचा परिणाम झाला का? नाही, कारण तो भगवंताच्या अनुसंधानात असायचा आणि म्हणून भगवंत त्याच्या रक्षणासाठी धावून आला. तर समर्थ रामदास स्वामींची वचनं आहेत, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. आणि म्हणून आपण आपल्या दिवसाची सुरुवात करताना, आपल्या कार्याची सुरुवात करताना भगवंताचं अधिष्ठान ठेवून करा. कारण भगवंताचं नामस्मरण आपण जेव्हा करतो, त्याची प्रार्थना करतो, तेव्हा त्याचं वलय आपल्यासोबत निर्माण होतं आणि ते राहतं आणि ते आपल्याला शक्ती देत असतं. समर्थ असंही सांगतात की हे कार्य करताना तेवढं का सोपं पण नाहीये, अडचणी येतात, समस्या येतात, पण समर्थ आपल्याला आश्वस्त करतात. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोडा आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने देवाचे भक्त झालात ना तर तुम्हाला काहीच होणार नाही, कारण खऱ्या अर्थाने तुम्ही देवाची भक्ती करता. मग या दृष्टीने ही वचनं लक्षात ठेवता भगवंताने पण आपल्याला वचन दिलेलं आहे, नमे भक्त प्रणश्यती. म्हणजे येणारा काळ कितीही कठीण असू दे, आता काळ किती कठीण असू शकतो हे कोरोनामध्ये आपण अनुभवलं. आता पंचमहाभूतांचा जर उद्रेक झाला तर काय होऊ शकतं, आपण बातम्या बघतो, गावाच्या गावं उद्ध्वस्त होतात. पण अशाही काळामध्ये माझ्या भक्ताचा नाश होणार नाही, हे भगवंताचं वचन आहे. आणि या वचनाप्रमाणे आपण खऱ्या अर्थाने आपल्या जीवनातला थोडा वेळ तरी जर साधनेसाठी दिला, आपल्या उपासनेसाठी दिला, तर खऱ्या अर्थाने त्याचा आपल्याला लाभ होईल. घडणारे प्रसंग अनेक आहेत, आपल्या मुली लव जिहादला बळी पडतायत. ह्या सगळ्या विळखापासून त्यांना वाचायचं असेल तर सनातन संस्थेच्या वतीने आपण वेगवेगळे विषय सांगतो. ग्रंथ आहे लव जिहाद नावाचा. मी विनंती करतो की आपण देखील या ग्रंथाचं वाचन करावं. आपल्या माता भगिनींना आता येणाऱ्या रक्षाबंधनच्या निमित्ताने असा एखादा ग्रंथ भेट द्यावा, जेणेकरून तिला तिचं रक्षण कसं करावं ह्या विषयाचं ज्ञान होईल. आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेला समांतर अशी एक अर्थव्यवस्था सध्या निर्माण केली जाते हलाल जिहाद म्हणून. आपल्याला आतापर्यंत वाटत होतं की मांसापुरती असलेली मर्यादित ही संकल्पना, पण आज प्रत्येक वस्तूला हलाल सर्टिफाय करून ते आपल्या माथ्यावर मारलं जातं आणि आपल्याकडून पैसा उकळला जातो. तर हा पण गंभीर विषय आहे. आणि आज मी तुम्हाला जी काही ज्ञान माहिती सांगितलेली आहे तर आपल्या सनातन संस्थेच्या वतीने असे ग्रंथ प्रकाशित केलेले आहेत, तर त्या ग्रंथाचाही आपण आपण आणलेल्या आहे सोबत, त्याचा लाभ घेऊ शकता.
आज घटना अनेक आहेत, प्रसंग अनेक आहेत, पण आपल्याला प्रश्न पडतो की मग आम्हाला हे समजणार कसे? तर सनातन प्रभात नावाचं आपलं दैनिक येतं आणि या दैनिकामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्याला मिळावी या दृष्टीने ती सांगत असतो. तर हे आपलं दैनिक आहे सनातन प्रभात. या सनातन प्रभातमध्ये धर्म राष्ट्राच्या बातम्याच अधिक असतात की जेणेकरून तुम्हाला घटना काय घडतात त्या लक्षात येतील. मी तुम्हाला उरण येथील घडलेली घटना आहे ते पण तुम्हाला माहिती आहे. या संदर्भात आपण एक संपूर्ण त्या दिवसाची पूर्ण बातमी दिली होती. दैनिक सनातन प्रभातच्या माध्यमातून आपण जागृती केलेली आहे. तर आपल्यापैकी जे इच्छुक आहेत की राष्ट्रधर्मासंदर्भात सध्या काय घडत आहे, तर सनातन प्रभातच्या माध्यमातून आपण आपल्या घरपोच ती माहिती मिळवू शकता. सांगायचं एवढंच आहे की हे कार्य खूप व्यापक आहे. आपण खूप चांगलं कार्य हाती घेतलेलं आहे आणि श्रावणी सोमवार निमित्त या गावामध्ये जागृती करता आहात. वास्तविक पाहता आवरे हे गाव आणि आवरे गावचं हे शिवमंदिर हे पुरातन आहे, एक ख्याती आहे या गावाची. अनेक नररत्न या गावात जन्माला आलेली आहे. दर सोमवारी पण इथे आरतीचं आयोजन असतं. अनेक अशा चांगल्या घटना या गावात घडत असतात. तर आपण सगळे जे एकत्र राहता, आपल्या गावची एकी हे वैशिष्ट्यपूर्ण मला पण वाटतं, कारण बऱ्याच वर्षापासून या गावात आम्ही देखील उपक्रम राबवत आहोत. मी पुन्हा एकदा श्रावणी सोमवारचे जे सर्व आयोजक आहेत आणि आज भोलानाथ क्रिकेट क्लबचा आरतीचा मान आहे त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व शिवभक्तांना शिवभक्तांना विनंती करतो की असंच आपण या कार्यात सहभागी व्हा. आपल्याला जे ज्ञान मिळतं आहे ते समाजापर्यंत पोहोचवा. ही समष्टी साधना आपण करा, जेणेकरून समाजाचा देखील या कार्याला हातभार लागेल. आणि आपण म्हणतो की लवकरात लवकर रामराज्याची स्थापना हो, तर ही रामराज्याची स्थापना होण्यासाठी आपल्या प्रत्येकाचा खारीचा वाटा उचलला गेला पाहिजे. एवढं जरी आपण सहकार्य करू शकलो तरी सुद्धा आजच्या या प्रवचनाचा उद्देश सफल होईल. आपण सगळ्यांनी साधना करावी, यासाठी आपल्याला प्रेरणा मिळावी अशी मी भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. सर्वांना नमस्कार. नमस्कार, मी योगेश ठाकूर. नमस्कार, मी योगेश ठाकूर. सर्वांना सनातन संस्थेच्या वतीने पहिल्या श्रावणी सोमवारच्या मी हार्दिक शुभेच्छा देत आहे. आज मी आवरे गावाच्या स्वयंभू अशा शिवमंदिरामध्ये इथे कार्यक्रमानिमित्त उपस्थित होतो. श्रावणी सोमवार आरती समूहाच्या वतीने सनातन संस्थेच्या माध्यमातून आज इथे सकाळी श्रावणी सोमवारचं महत्त्व, आपल्या हिंदू धर्माचं महत्त्व आणि हिंदू धर्मावर होत असलेले विविध आघात या संदर्भात एका व्याख्यानाचं आयोजन केलं होतं. या व्याख्यानासाठी मी उपस्थित होतो. या गावचं महात्म्य खूप आहे. या गावामध्ये पुरातन असं हे शिवमंदिर आहे आणि शिवभक्त नेहमीच इथे उपस्थित राहून नेहमीची जी सोमवारची आरती आहे ती अत्यंत भावपूर्ण करत असतात. आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्त अनेक शिवभक्तांनी शिवमंदिरात येऊन दर्शन घेतलं. आज त्यांनी हा विषय समजून घेतला आणि मी सगळ्यांना आवाहन करतो आहे की आपण आपल्या घरापासूनच धर्मशिक्षण द्यायला सुरुवात करा. त्याचा एक छोटासा भाग म्हणून आज ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मी पुनश्च एकदा श्रावणी सोमवार आरती समूहाला धन्यवाद देतो की असेच आध्यात्मिक कार्यक्रम आपण पुन्हा पुन्हा राबवून समाजामध्ये धर्मशिक्षण मिळावं यासाठी जी व्यवस्था करत आहात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. नमस्कार.